परीक्षक व माझ्या सर्व प्रतिस्पर्धी, सर्वात आधी सर्वांना माझा नमस्कार. तर आजचा विषय आहे की निवडणूक प्रक्रिया व तिची विश्वासार्हता. तर पहिल्यांदा हा जो विषय आहे तो ऐकल्यावर मला थोडासा किचकट वाटला, कारण निवडणूक प्रचार वगैरे जे काही आहे त्याच्यामध्ये माझा खास इंटरेस्ट नाही. तर मी तर तरुण पिढीतला एक भाग आहे. आता माझा मतदानासाठी मला अधिकारही भेटला आहे, पण तो अधिकार मी घेतला नाही, कारण मला घ्यावासा नाही वाटला. काय फायदा तो मतदानाचा अधिकार घेऊन? मी एक मत करेल, पण त्या मताने काय फरक पडेल? माझं एक मत, त्याने काय फरक पडेल? तर हे फक्त माझ्या एकटीचं मत नाही, प्रत्येकाचं, जवळजवळ प्रत्येकाचं हेच मत आहे की माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे. तुम्हाला सांगते, आजकाल आमच्या खेड्यापाड्यातील जास्तीत जास्त संख्या जी आहे जनतेची कारखान्याला जाते. तर आता निवडणुका आल्या, नगरपालिकेची, महानगरपालिकेची दोन निवडणुकी झाल्या. तर मी आमचे नातेवाईक बरेच कारखान्यात जातात आणि मी त्यांना विचारलं की निवडणूक आली आहे, मतदानासाठी यायचं असेल ना काका, मावशी, दादा, जे काय असेल ते. तर त्यांचंही सेम होतं की काय फरक पडेल. पूर्वीच्या काळी निवडणूक आली की जनतेच्या मनात असायचं की आता सत्ता बदलेल, बदल घडणार, आता आपल्या हातात आहे की आपल्याला काय निवडायचंय, आपल्याला काय पाहिजे, बदल घडणार हा विश्वास. निवडणूक आली की बदल घडणार हा विश्वास येतो. पण आता असं काहीच नाही. निवडणुका येतात जातात, पण बदल काहीच नाही. आता निवडणूक आयोग सगळ्या जी आपली व्यवस्था आहे सगळ्यांच्या वर मानलं जातं, पण असं आता सध्या काहीच वाटत नाही. प्रत्येक वेळी जनतेच्या मनात एवढे प्रश्न आहेत, पण त्या प्रश्नाचं उत्तर मात्र मिळत नाही. जेव्हा हा विषय आला त्यावेळेस मला वाटलं की हा विश्वासार्हता लोप पावत आहे, लोप पावत आहे, पण मी कसं एक्सप्लेन करू की लोप पावत आहे विश्वासार्हता? माझ्याकडे पॉइंट्सच नव्हते. नंतर थोडासा अभ्यास केला आणि समजलं की असं असं असतं, कारण सुरुवातीपासूनच माझा इंटरेस्ट नव्हता. पण मतदान तर मला करायचंय, आज नाही करायचं पण उद्या करावं लागणार आहे. आता सांगितलं की EVM machine, पहिलं काय असायचं की चिठ्ठीवर नाव टाकायचं, ज्याला मतदान टाकायचं आणि ते पेटीमध्ये टाकायचं, आणि त्या पेट्या चोरीला जात होत्या. आता EVM machine आहे, आता काय ते EVM machine उचलून जरी नेली तरी काय एवढा फरक नाही पडणार आहे. पण आपण ऐकलं जातं की एका म्हणजे आपण कमळाचं बटन दाबलं, घड्याळाला मत पडलं, त्या घड्याळाची लाईट लागली. कमळाला बटन टाकलं, घड्याळीचं बटन दाबलं, कमळाची. आणि जेव्हा असं होतं, मतदान जो करायला गेला व्यक्ती त्याला डोकं सनकतं आणि भांडणं वगैरे अशा बातम्या आपल्याला सर्रास ऐकायला भेटतात. आता काही दिवसापूर्वी सोशल मीडिया, मला हे मत मांडायचं होतं की विश्वासार्हता लोप पावत आहे, पुन्हा माहितीचा अधिकार आहे आपल्याला, एवढं काय आहे. पुन्हा सोशल मीडिया आहे, लवकरात लवकर सगळीकडे बातमी पोहोचते. पण खरंच सगळीकडे बातमी पोहोचते, पण ती बरोबर आहे का बातमी जी पोहोचते ते? फेक बातम्या, फेक ट्रोलिंग वगैरे सगळं काही होत आहे. आणि त्यामुळे मतदान ज्याला करायचंय त्याचं सगळं डोकं गोंधळून जातं की बाबा हा पक्ष बरोबर आहे का तो पक्ष बरोबर आहे, कोणाला नेमकं कोणत्या पक्षाला आपल्या जनतेचा विकास करायचा आहे. एक मूवी बघितली होती मी, त्याचं नाव वगैरे काही आठवत नाही, पण त्याच्यामध्ये दोन पक्ष होते. त्याच्यामध्ये एक म्हणतो की मी शाळा बांधेल, दुसरा म्हणतो मी दवाखाना बांधेल, दुसरा म्हणतो मी रस्ता करेल, तिसरा म्हणतो काही ना काही. म्हणजे असे विकासाचे एकापेक्षा एक मुद्दे मांडले जातात. पण आता कसं आहे, मी लाडकी बहीण 1,500 देईल, मी लाडकी बहीण तू 1,500 देतो ना, मी 2,500 देईल. पैसा हा कायद्याने दिला जातोय. आचारसंहितेमध्ये आहे की निवडणुकाची तारीख जाहीर झाली त्याच्यानंतर आपल्याला प्रचार करायला जमणार नाही. पण आता जर निवडणुका झाल्या नगरसेविकाच्या, उद्या निवडणूक आहे आणि आज तो ऑटो, मला मतदान करा, ह्या पक्षाला मतदान करा, आपल्या हक्काचा माणूस त्याला मतदान करा. मला प्रश्न पडला, यार निवडणूक तर उद्या आहे, निवडणूक तर उद्या आहे, मग प्रचार आजपर्यंत कसा चालू आहे? कारण लहानपणी सातवी आठवीला वाचलं होतं ह्याच्यात नागरिकशास्त्राच्या पुस्तकामध्ये की आचारसंहिते काही काळानंतर आपल्याला प्रचार बंद करावा लागतो, पण निवडणूक उद्या आहे आणि आजही प्रचार चालू आहे. तर आज प्रचार कसा चालू आहे, म्हणजे निवडणूक आयोग काय करतोय, प्रचार खुलेआम चालू आहे की आम्हाला मतदान करा. आता कुणीतरी सांगितलं मला प्रतिस्पर्धीनं की एवढे एवढे पोलीस गार्ड्स, होमगार्ड जे काय असेल ते निवडणूक चालू असताना त्या कॉलेजवर, शाळेवर जे काही आहे तिथं असतात, पण ते आहेत तिथं गार्ड्स वगैरे जे काय असेल ते पोलीस व्यवस्थापन वगैरे आहे तिथं आहे. पण ते असताना सुद्धा त्या ज्या त्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि येतात आता मतदार जे आहेत त्यांचं ब्रेन वॉश चालू करायला, ब्रेन वॉश चालू आहे की ह्याला मतदान करा एवढं होईल, हा आपला हक्काचा माणूस आहे. त्यानंतर जातीवादीवर तर बघायचं कामच नाही बाबा. आपल्या हक्काचा, आपल्या जातीचा माणूस पाहिजे म्हणजे आपल्याला आरक्षण मिळेल, आपलं आरक्षण पाहिजे तर आपल्याला आपल्याच माणसाला निवडून द्यावं लागेल. त्यानंतर VVPAT machine बद्दल तर VVPAT जी काय असेल ते सांगितलं, तर VVPAT जे काही आहे ते फक्त ठराविक केंद्रावरच आहे. मग त्यासाठी हे म्हणजे ज्या काही काय असतं ते स्लिप्स वगैरे दिल्या जातात की आपलं मतदान वगैरे योग्य जागी गेले का नाही, तर त्या स्लिप्स जेवढं मतदान झाले तेवढ्यांना भेटतायत का, याची जी मोजणी आहे ती बरोबर केली जाते का नाही, हे तर कोणी विचारलंही नाही आणि माहित नाही. त्यानंतर अजून काय सांगितलं की बाबा पण नाही, सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे. आज एवढ्या जरी ह्या ह्या बाजूने त्या बाजूने होय नाही मानत असलं तरी प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे निवडणूक प्रक्रियेबद्दल. आणि जो सत्ताधारी पक्ष आहे, जो पैशावाला पक्ष आहे तो जिंकणार हा विश्वास प्रत्येकाला आहे. कितीही विचारा, जर विचारलं तर आहे का एखादा खरंच सुरुवातीपासून उमेदवार आहे की आपल्याला विकास करायचा आहे, आता आपण पुढे गेलं पाहिजे, हा जो पक्ष सत्तेवर आहे तो काहीच करणार नाहीये, आपण आता पुढे सरकलं पाहिजे. पण त्यालाच ठरवलंय त्याला पुढे जायचंय, पण तो पुढे जाईल का? नाही जाऊ शकत. कारण निवडणूक आयोग जो आहे तो सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करत असावा का, हा प्रश्न सुद्धा आज जनतेच्या मनात आहे. त्या प्रश्नाचं उत्तर भेटतंय का सगळ्यांना? नाही. तर एवढे प्रश्न असताना जनतेच्या मनात निवडणूक आयोग हा विश्वासार्हतेसोबत निवडणूक प्रक्रिया पार पाडत आहे हे आपल्याला कसं म्हणता येईल? या प्रश्नांचं काय जो जनतेच्या मनात आहे, हा बदल जो निवडणुकीसोबत येत होता, येत आहेत जात आहेत निवडणुका, काही फायदा नाही. धन्यवाद.